शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, डाळिंब पिकाच्या जे काही विविध टप्प्यांवर आपण मार्गदर्शन करण्यासाठी व्हिडिओची सिरीज बनवली आणि त्यातला आजचा हा चौथा व्हिडिओ. माझ्यासोबत अतुल टेमगिरे आज उपस्थित आहेत आणि डाळिंब पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांचे अनेक मतप्रवाह आहेत की तण ठेवायचं की तण काढायचं. काही तज्ज्ञ त्याच्यावर मार्गदर्शन करत असतात की तणांना बिलकुलही हात लावू नका, तण काढू नका. शेतकऱ्यांना तण ठेवल्यानंतर एक कमीपणा असतो की माझ्या शेतामध्ये तण नाही पाहिजे. जुन्या लोकांची म्हण होती तण खाई धन, म्हणजे मी जे काही अन्नद्रव्य किंवा जे काही खतं डाळिंबाला टाकतोय तर ती माझं ते तण खाते. तर नेमके यातला तण ठेवण्यामागचा दृष्टिकोन काय आणि तण काढण्यामागचा दृष्टिकोन काय, तर त्याविषयी आपण काय सांगाल?
तण जे आहे ते क्षार अपटेक करत असतात आणि पीक करू शकत नाही, तण करतं आणि तण अपटेक करून त्याचा आपल्याला सेंद्रिय पद्धतीमध्ये म्हणजे सेंद्रिय खताच्या याच्यामध्ये आपण कन्वर्जन करण्याचं जे माध्यम म्हणतो ते तण आपण समजू शकतो.
हो, पीक करू शकत नाही पण तण करत. बरोबर. हो, हा, तर ते हा म्हणजे तणांनी जे काही साल्ट जमिनीमधले अतिरिक्त क्षार आहे ते खेचून घेतले, त्यानंतर तणांचा उपयोग आपण सेंद्रिय कर्ब म्हणून करायचा.
खेचून घेतले सेंद्रिय तो कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया.
हो हो
तर याचं चिंतन आपल्याला खूप महत्वाचं आहे की आपण ह्या गोष्टी तण वगैरे ज्या काही काढतो ते काढणं गरजेचं आहे की नाही ते आता आपण ह्या याच्या माध्यमातून आपण बघूया.
हो
पहिलं गोष्ट जसं मी तुम्हाला सांगितलं की आपली जमीन जी आहे किंवा आपण डाळिंब शेतीमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये शेणखताचा वापर करत असतो.
हम्म हो,
का करत असतो की सेंद्रिय पदार्थ आपल्या जमिनीमध्ये वाढणं गरजेचं आहे.
वाढले पाहिजे. बरोबर
तर आपण जर असा एक पॉझिटिव्ह जर विचार केला की आपल्या जमिनीमध्ये म्हणजे आपल्या डाळिंब बागेमध्ये जे काही तण येतात त्याचा आपण सेंद्रिय पदार्थ म्हणून वापर करू शकतो का, तर असं जर आपण काही चिंतन केलं किंवा विचार केला तर त्याचं उत्तर आहे यस.
बरोबर. हो
कसं करू शकतो? आपल्या याच्यामध्ये तण वाढल्यानंतर ते जर आपण तण कट केलं आणि ते जर तण तसंच आपल्या बेडवर आपण आथरून दिलं तर त्याचा सेंद्रिय पदार्थ म्हणून देखील वापर चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
हो, उपयोग होईल. बरोबर. होय.
हा एक पार्ट झाला. दुसरा याचा महत्वाचा पार्ट म्हणजे आहे की जमिनीमध्ये आता आपण म्हणजे तण जास्त प्रमाणामध्ये कधी वाढतं की जो आता पावसाळ्याचा जो सीझन आहे म्हणजे जून जुलै नंतर जे काही पाऊस पडतो त्याच्यामध्ये त्याच्यानंतर जो तणांचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्या बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो.
हो, बरोबर, वाढतो.
आता याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी असते तेजस सर की ज्या वेळेला पाऊस जास्त पडतो त्यावेळेला नत्र जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतं जमिनीमध्ये, म्हणजे हवेतला नत्र जे आहे तो पण येत असतो.
हो, येतात. बरोबर
आपण अं, म्हणजे खतांमधून वापरतो ते नत्र नत्र मोठ्या प्रमाणामध्ये येत असतं.
बरोबर. खतांमधून वापरतो, वॉटर सोल्युबल मधून वापरतो.
मग अशा वेळेला जे तण जर आपल्या बेडवर असेल तर ते अतिरिक्त जे नत्र आहे ते नत्राचा जो वापर आहे तो अपटेक आहे तो तण मोठ्या प्रमाणामध्ये करतं.
हो, करेल. म्हणजे पिकाकडे सगळं नत्र न जाता काही तणाकडे पाहिजे.
पिकाकडं डाळिंबाच्या झाडाकडं जास्तीत जास्त नत्र न जाता पावसाळ्याच्या सीझनमध्ये जे तण आहे ते त्या ठिकाणचं जे काही नत्र आहे ते उचलून घेण्यास मदत करतं आणि त्याचं जे कन्व्हर्जन आपण नंतर म्हणतो सेंद्रिय पदार्थामध्ये आपण करू शकतो.
हो हो हो, घेणार. बरोबर.
हा एक महत्वाचा मुद्दा. तिसरा याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे की डाळिंब बागेमध्ये तण जे असतं, समजा आपण मृगबहार जो आहे तो घेतला, मृगबहार घेतल्यानंतर आपण पानगळ केली, पानगळ केल्यानंतर समजा आपण एप्रिल मे मध्ये पानगळ केली तर जो फुलांची जी अवस्था आहे ती नेमकी कधी येत असते?
हो बरोबर. हा हो पावसाळ्यात येते. हो
पावसाळ्यात येत असते. आणि फुलांची जी अवस्था ज्या वेळेला पावसाळ्यात येत असते त्याच वेळेला आपल्या बेडवरती तणांचा प्रादुर्भाव पण मोठ्या प्रमाणामध्ये झालेला असतो.
मोठ्या प्रमाणात झालं. अगदी बरोबर.
मग अशा वेळेला तण जर आपण काढलं तर त्याचा जो दुष्परिणाम आहे तो खूप मोठा होतो.
हा बरोबर.
म्हणजे काय होतं तर जी आपली डाळिंब बागेची जी मुळी आहे ती डिस्टर्ब होते.
हा म्हणजे ज्यावेळेस फुलोरा अवस्था आहे आणि तण आलेले आहे तर त्यावेळेस आपण तण काढायला गेलं तर ती मुळाला डिस्टर्ब करेल आणि त्याचा परिणाम आपल्या
हा, तर मुळी डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न आणि त्याचा परिणाम जो आहे, जी फुलरा अवस्था जी असते त्या फुलरा अवस्थेमध्ये जे येणारे फुल आहे ते जर आपण मुळी डिस्टर्ब केली तर ते गळणार आहे.
फुल येणार आहे. हा गळू शकतात.
म्हणजे हा खूप महत्वाचा म्हणजे मुद्दा आहे किंवा खूप तोटा जो आहे तो आपण तण जर त्या ठिकाणी डिस्टर्ब काढलं आणि मुळी जर डिस्टर्ब केली तर होऊ शकतो. ज्या वेळेला आपण लेट आंबिया बहार जो आहे त्या लेट आंबिया बहारा बहारामधली जी फळं आहे ती आपली जून जुलैमध्ये नेमकी त्यांची साईज आणि कलर होत असतो.
हो तो जर घेतला तर हो बरोबर. काढणीला जून जुलैची कालावधी.
काढणीला जून जुलैचा कालावधी काढणीचा असतो आणि त्या कालावधीमध्ये जर आपण तण जर काढलेलं असेल आणि जर मे एप्रिल मे नंतरची जो ताप आहे आणि त्या ताप नंतर जर पाऊस जर झाला तर जमिनीची जी काही उष्णता असते ना तर ती काय होते, डायरेक्ट फळांना लागू शकते.
हा हो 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 तर ती सगळी फळांना बरोबर.
जे काय आपली हार्वेस्टिंगला आलेली जी फळं आहेत ना त्या फळाला जे आहे वाफेचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो.
हो होय
त्याच ठिकाणी जर तण आपण जर ठेवलं न काढता तर काय होणार आहे, ती जी वाफ आहे ती डायरेक्ट आपल्या फळांना लागणार नाही.
नाही. म्हणजे ते तण संरक्षणाचं काम अप्रत्यक्षपणे तिथं करणार आहे फळांचं,
संरक्ष अप्रत्यक्षपणे संरक्षणाचं काम जे आहे ते तण करत असतं.
ते करेल. बरोबर.
दुसरं, सुप्त अवस्थेमध्ये काही बुरशीचे बीजाणू जे आहेत ते जमिनीमध्ये असते, ज्या वेळेला पाऊस पडतो त्यावेळेला ते ऍक्टिव्ह होत असतात.
हा किंवा पोषक वातावरण मिळेल त्यावेळेसच ते ऍक्टिव्ह होईल.
पोषक वातावरण मिळलं त्यावेळेला ते ऍक्टिव्ह होतात.
बरोबर. हो
मग अशा वेळेला जर आपण तण काढले तर काढल्यानंतर काय होतं त्याचं सर, दोन्ही वेळेला जे लेट आंबिया बहाराची जी फळं आहेत त्याला आणि जे आपण मृगबहार जो धरलाय त्यातली जी काही फळं आहेत लहान लहान छोटी, या दोन्हींना या गोष्टीचा प्रादुर्भाव होतो.
हो त्याला लहान छोटे फळं हो ती बुरशीचे बीजाणू डायरेक्ट पिकावर जातील, फळांवर जातील.
डायरेक्ट पिकावर म्हणजे फळांवर लागतात.
बरोबर.
ते कसं लागतात, ज्या वेळेला जे बीजाणू सुप्त अवस्थेमध्ये असतात, पाऊस पडल्यानंतर ते बीजाणू ऍक्टिव्ह होतात.
हो
ऍक्टिव्ह झाल्यानंतर ज्या वेळेला आपण तण काढतो, तण काढल्यानंतर ती जी काही जमीन आहे ती डिस्टर्ब होणार आहे आणि ज्या ते जे बीजाणू आहेत ते तण काढ काढणीच्या वेळेला ती आपसुकच हवेमार्फत झाडांवर जाणार.
हो ती जाणार आहे. हो
मग त्यावेळेला जी असलेली फळं असेल किंवा त्या वेळेला असलेली जी काही आपली नाजूक कळी असेल, पाकळी करपा खूप मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो.
हो तिथं मोठ्या प्रमाणात. बरोबर. मृग बारा चाळीस. हो हो फळांची.
फायटोप्थोरा जो सड जी म्हणतो आपण फळावरची ती येत असते.
बरोबर.
त्याचं मेन जे कारण आहे ही जमिनीवरती असलेली फायटोप्थोराची जी बुरशी ती हा फळांकडे जाते.
तर ती फळांकडे जाणार
ती कधी जाते, आपण जर तण त्यावेळेला काढलं तर ती फळाकडे जाणार आहे.
तर
दुसरी अशी याच्यामध्ये गोष्ट आहे की मग शेतकरी म्हणतात आम्ही बेडवरचं तण आम्ही तसंच ठेवू आणि जो मधला जो पट्टा आहे तो आम्ही स्वच्छ करू.
आणि मधलं काढ. हो,
परंतु शेतकरी बंधूंना अशा वेळेला देखील मधल्या पट्ट्यावरती पण देखील कारण की काय असतं, आपण मागच्या वेळेला जी काही सडलेली फळं असतात ती आपण काढतो, ती फळांची जी काय आहे ती काडी कचरा, छाटणी केलेला फांद्या असतील, तो सर्व जो काडी कचरा आहे तो खाली देखील आपल्या जो दोन बेड आहे त्याच्यामध्ये मध्ये असतो आणि तो देखील नंतर ऍक्टिव्ह होऊन तो देखील म्हणजे हवेमार्फत आपल्या फळांपर्यंत येऊ शकतो.
बरोबर. छाटणी केलेल्या फांद्या असतील, बरोबर, त्याच्यामध्ये असतो, जातो, बरोबर,
मग अशा वेळेला आपण त्या ठिकाणी जी काही तण आहेत आपले ते डिस्टर्ब न करणं संयुक्तिक आहे. आता हा महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आपण चर्चेला की जी काही बुरशी आहे ती देखील आपल्याला नंतर फळांवरती
बरोबर. फळांवर जाते. म्हणजे लोकांचा समज आहे की तणांमुळे फक्त कीड लपायला जागा होते, तर कीड सोबतच बुरशी सुद्धा इथं तणांमुळे अटकाव राहू शकतो. तण काढल्यामुळे ती बुरशी डायरेक्ट फळाकडे किंवा पिकाकडे जाण्यापासून आपण टाळू शकतो.
खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे हे जे एवढे जे फायदे जे आहेत आपण जर बघितले ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये तण ठेवण्याचे फायदे जे आहेत आपण या ठिकाणी आपण समजून घेऊ शकतो.
हो, तण ठेवल्याचे फायदे. तर अतुल सरांच्या एकंदरीत बोलण्यावरून शेतकरी बांधव आपलं मत झालं असेल की तण खाई धन नाही तर तण सुद्धा देई धन असं झालंय. परंतु यातही पण काही स्थिती अशा आहेत, काही अवस्था अशा आहेत का जिथं आपण तण नाही ठेवू शकत, त्याही आपण पुढे जाऊन समजून घेऊ. परंतु तोपर्यंत आपण कमेंटमधून आम्हाला कळवा की आपला याविषयीचा काय अनुभव आहे. आपण डाळिंबाची शेती करत असताना आपण तण ठेवता की तण काढता याविषयी आपण जरूर कमेंटच्या माध्यमातून सांगा. अतुल सरांना पुढे जी काय माहिती आहे तर ती आपण द्यावी.
निश्चितच आता ते सर आपण फायदे पाहिले, बरोबर, थोडेफार तोटे पण याच्यामध्ये आहेत.
हो, असणार नक्कीच. हा,
म्हणजे आपण जर तण जर ठेवले तर आपल्याला काय तोटे होऊ शकतात हे आपण एक थोडक्यात जाणून घेऊया. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो जर आपण तण ठेवलं, जसं सर्वश्रुत आहे की तण जे आहे, जसं तुम्ही म्हटले काही अन्नद्रव्य जे आहेत ते स्पर्धा, अन्नद्रव्याची स्पर्धा जी आहे ते तण करू शकतं.
हम्म हम्म तर ती स्पर्धा करणार नक्की.
दुसरी गोष्ट पाण्याची स्पर्धा.
हो,
परंतु शेतकरी बंधूंनो पावसाळ्यामध्ये आपसुकच पाण्याचा जो तुटवडा जो आहे तो नसणार आहे, त्याच्यामुळे पाण्याचं कॉम्पिटिशन या ठिकाणी संपलेलं आहे.
हम्म तो नसणार आहे, होणार आहे. उलट पावसाळ्यामध्ये ते तण जमिनीतलं पाणी घेईल आणि वापसा आणेल लवकर.
पाणी घेईल, वापसा आणायला ते एक मदत करू शकतं.
हो, बरोबर.
म्हणजे जर भारी जमीन आहे आणि अशा भारी जमिनीमध्ये तण जर असेल तर तण काय करणार, जमिनीतलं पाणी घेणार आहे.
तर हो,
पाणी घेतल्यानंतर आपसुकच जमिनीमध्ये वापसा यायचं म्हणजे जे आहे तो चांगल्या प्रकारे लवकर लवकर जो आहे तो वापसा या ठिकाणी आपल्याला चांगला येऊ शकतो.
लवकरात लवकर येईल. हो.
दुसरं याच्यामध्ये आपण जर म्हटलं आता ठीक आहे, तणांचा अन्नद्रव्याचं जे काय आहे कॉम्पिटिशन या ठिकाणी तण करू शकतो, परंतु शेतकरी बंधूंनो काही वेळेला जे वातावरण म्हणजे खूपच जास्त प्रमाणामध्ये तण वाढलं आणि तण जे आहे ते आपल्या जवळजवळ दीड ते दोन फुटापर्यंत जर वाढलं तर त्या ठिकाणी एक ह्युमिड वातावरण तयार होण्याची शक्यता असते आणि ते ह्युमिड वातावरण तयार झाल्यानंतर काही रोगांचा प्रादुर्भाव देखील वाढू शकतो.
हो, बरोबर, वाढू शकतो.
तर ह्या ठिकाणी मी सजेस्ट तुम्हाला काय करेल, आपलं एक फुटाच्या वरती जर तण वाढत असेल तर त्या ठिकाणी आपण तण काढायचं नाहीये, ते आपल्याला कटरच्या साहाय्याने कापायचं आहे आणि कटरच्या साहाय्याने कापून ते आपसुकच कट केलेलं तण जे आहे ते आपल्या बेडवर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे.
म्हणजे इथं पिकावर येणारी बुरशी किंवा रोग हे तणांच्या माध्यमातून पिकापर्यंत जातात. बऱ्याच वेळा डाळिंबवर आपण फवारणी घेत असतो, परंतु ती फवारणी फक्त डाळिंबवर असते, खाली तणांवर किंवा जमिनीवर जर आपल्याला तण काढणी शक्य नाही किंवा तण आपण काढलेलं नाहीये, आपली रणनीती आहे की तण काढायचं नाही, त्या परिस्थितीमध्ये एखादी फवारणी आपल्याला तणांवर जाईल अशा हिशोबाने किडीची रोगाच्या प्रतिबंध आपण करू शकतो.
आता याच्यामध्ये तेजस सर म्हणजे आपण जर फायदा आणि तोटा जर बघितला तर याच्यामध्ये तण ठेवण्याचा फायदा जो आहे तो जास्त आहे.
हा, दोन्हींचा विचार तो थोडासा जास्त बरोबर
आणि तो कधी आहे शेतकरी बंधूंनो, जसं तेजस सरांनी सांगितलं की आपल्याला तण कधी ठेवायचं आणि कधी काढायचंय हा मुद्दा आपण पुढे चर्चा करूया.
करूया. हा,
परंतु आपण आज जून जुलै मध्ये उभे आहोत आणि जून जुलै मध्ये म्हणजे पावसाळ्या सीझन मध्ये जी तण जे येतात आपल्या बागेमध्ये त्याची चर्चा आपण या ठिकाणी करतोय की त्याचा फायदा जो आहे तो त्यावेळेला खूप मोठा आहे, तोटा कमी आहे.
पहिली बरोबर आहे,
तोटा आपण कंट्रोल करू शकतो. कसं कंट्रोल करू शकतो? एक तर अन्नद्रव्याचं जे काय आहे तो आपण चांगल्या पद्धतीने पुरवठा करून जो अन्न अन्नद्रव्याचं जे कॉम्पिटिशन आहे ते आपण त्या ठिकाणी थांबू शकतो.
तीच थांबू शकतो.
पाण्याचं जे कॉम्पिटिशन आहे ते त्याच ठिकाणी आपलं स्टॉप झालेलं आहे, कारण की पाणी जे आहे आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये मिळत असतं.
बरोबर बरोबर आहे.
तर त्याचा फायदा जो आहे शेतकरी बंधूंनो खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी तोटा कमी आहे, फायदा आहे जास्त. तर आपल्याला याच्या उपर समजा आपल्याला तणांचं नियोजन जर करायचं असेल तर पावसाळ्या सीझनमध्ये तर तुम्हाला मागाशी मी काय सांगितलं की जो ग्रास कटर आहे त्या कटरच्या माध्यमातून एक ते दीड फुटावरचे जे काही हाईट जर तणांची झाली असेल आपल्याला तर ती आपण कट करू शकतो.
हम्म ते कट करू शकतो.
ती कट करताना आपण ही एक काळजी घेणं गरजेचं आहे, तो जो काही कटर आहे तो जमिनीलगत जास्त आपल्याला न्यायचा नाहीये.
हा
का न्यायचा नाहीये? त्या ठिकाणी जर काही खडांची मात्रा असेल आणि ती खडांची मात्रा आणि आपली बाग जर लेट आंबिया बहाराची असेल आणि त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये फळं असतील तर तिचे जे काही खडे आहेत ते त्या ग्रास कटरने खडे उडून आपल्या फळांवर लागण्याची शक्यता असते.
असते, बरोबर.
त्याच्यामुळं थोडं एक तीन ते चार इंच खालून जमिनीलगत अंतर सोडून आपल्याला त्या ग्रास कटरने वरती कट करायचं आहे.
चालवायचं बरोबर,
ग्रास कटरने कट केल्यानंतर आपल्याला लगेच एक बोर्डोचा किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडचा एक स्प्रे जो आहे तो आपल्याला बेडवर घ्यायचा, जमिनीवर घ्यायचा आहे.
जमिनीवर किंवा तणांवर आणि बेडवर असं.
का घ्यायचा शेतकरी बंधूंनो, मी आधी सांगितलेलं आहे काही बुरशीजन्य जे रोग आहेत ते तणांवरती त्याचा प्रादुर्भाव झालेला असतो आणि तो जर आपल्या फळांवर आला तर नंतर आपल्याला डाग वगैरे येण्याची शक्यता असते, पाकळी करपा येण्याची शक्यता असते.
हो हो
त्याच्यामुळं गा ग्रास कटरनी आपलं तण कापल्यानंतर लगेच आपल्याला एखादा बोर्डो किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडची जी काही फवारणी आहे ते बेडवर आपल्याला त्या पद्धतीने घेणं गरजेचं आहे.
घे. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो की दोन गोष्टीमधला आपल्याला फरक कळलाय की तण ठेवल्याचे फायदे, तण काढल्याचे फायदे. परंतु अजूनही पण आपण या मताशी काही अंशी बांधिले की तण ठेवल्यामुळे काही अंशी आपल्याला फायदे होतात. आता यामध्ये आपण हे समजून घेतलं की तण ठेवल्यामुळे आणि काढल्यामुळे काय फायदे काय तोटे होतात, परंतु आता कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये, म्हणजे जर आपण आंबिया बहार बद्दल बोलले, आपण मृगबहार बद्दल बोलले, याविषयी आपण क्लिअर झालं की कशा पद्धतीने नियोजन.
अवस्थेत बरोबर.
पण पीक फुलोऱ्यात असताना एक आपण आपल्याला मार्गदर्शन केलं की फुलोरा अवस्थेमध्ये तण काढायचं नाही, पण मग पीक पक्वतेच्या म्हणजे फळ पक्वतेच्या अवस्थेमध्ये, फळवाढीच्या अवस्थेमध्ये, तानाच्या अवस्थेमध्ये आणि विश्रांती अवस्थेमध्ये यापैकी आपलं कसं नियोजन असलं पाहिजे?
याच्यामध्ये म्हणजे महत्वाचा मुद्दा जे आहे, आता तुमचा बहार कोणता आहे तुम्ही त्या बहारानुसार, परंतु जे आपण स्टेप बघतोय त्या स्टेपनुसार आपल्याला कधी तण ठेवणं गरजेचं आहे, कधी तण काढणं गरजेचं आहे ते आपण पाहू शेतकरी बंधूंनो.
हम्म
जसं आपण बघितलं आंबिया बहार जो आहे त्याची जो लेट आंबिया बहारातली जी फळं आहेत ती जून जुलैमध्ये येतात, बरोबर.
हो.
त्यावेळेला आपल्याला जर हार्वेस्टिंगमध्ये बाग असेल आणि जून जुलैचा महिना असेल, तण जास्त असेल तर तण डिस्टर्ब करायचं ना आपल्याला त्यावेळेला, बरोबर.
नाही,
दुसरं मृगबहार जो आहे, मृगबहार जर आपण घेतला तर त्याची जी काही कळीची अवस्था आहे ती जून जुलैमध्ये येत असते, त्यावेळेला देखील आपल्याला तण काढायचे नाही शेतकरी बंधूंनो, ते तण आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचे.
हो.
मग ज्या वेळेला आपली मृगबहार आहे, मृगबहाराची जी काही फळं आहेत ती चांगल्या प्रकारे सेट झाली, पेरूच्या आकाराची जर फळं झाली तर त्याच्या नंतर तुम्ही तण काढणीचं जे काही नियोजन आहे ते करू शकता.
हम्म हो.
म्हणजे जे तुम्हाला दोन बेडमध्ये जर काही रोटावेटर किंवा अवजार चालवायचा असेल तर तुम्ही चालून पूर्ण बाग आपली स्वच्छ करून घेऊ शकता.
रोटावेटर किंवा काही हा अवजार चालवायचे.
ग्रास कटरच्या सहाय्याने जो काही बेड जो आहे तो आपला कट करून त्या ठिकाणी सेंद्रिय पदार्थ आपण तणांच्या माध्यमातून वाढू शकतो.
हो.
हार्वेस्टिंगला जर बाग असेल तेजस सर तर आपल्याला तण डिस्टर्ब करायचं नाही, ते मग कुठलीही अवस्था असू दे, म्हणजे कुठलंही तुमचं बहार असू दे, हार्वेस्टिंगला बाग असेल तर त्यावेळेला आपल्याला तण डिस्टर्ब म्हणजे तण काढायचं नाही.
हम्म बरोबर, काढायचं
आणि त्यावेळेला आपल्याला रासायनिक तणनाशकाचा देखील वापर शेत ते सर त्यावेळेला करायचा नाही.
करायचा नाही.
शेतकरी बंधूंनो काय करतात, तण त्यावेळेला काढलं नाही तर रासायनिक तणनाशकाचा वापर करतात, ते पण आपण थोडंसं पुढे बोलूया कोणतं तणनाशक वापरणं गरजेचं आहे आणि वेळ कुठली आहे.
हो.
परंतु ज्या वेळेला हार्वेस्टिंगला बाग असते, कुठल्याही बहारातली असू दे, त्यावेळेला आपल्याला तणनाशकाचा वापर त्या करायचा नाही.
नाही.
काय होतं शेतकरी बंधूंनो, त्यावेळेला जर आपण तणनाशकाचा वापर जर केला तर फळांवरती डाग येण्याची शक्यता असते.
हो.
फळांचा ती स्टेज असते की कलर येण्याची स्टेज असते, त्यावेळेला जर आपण तण तणनाशकाचा जर वापर केला तर फळांवर चांगल्या प्रकारचा कल कलर जो आहे तो येत नाही.
बरोबर, तो येणार नाही.
तर त्यावेळेला अशा वेळेला तुम्हाला तणनाशक वापरणं अवॉइड करायचं आहे. आता हस्तभार जो आहे, हस्तभारामध्ये काय आहे, जर आपली जमीन हलकी असेल तेजस सर आणि त्यावेळेला जो बाष्पीभवनाचा वेग जो आहे, समजा आपण डिसेंबर जानेवारीच्या नंतर जो बहार आपल्याला असतो, म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात होता होता टेम्परेचर जर हाय गेलं किंवा ऑक्टोबर मधलं जे काही हीट असते हा त्यावेळेला जर टेम्परेचर हाय असेल आणि आपली जमीन हलकी असेल तर त्यावेळेला बाष्पीभवनाचा जो वेग आहे तो खूप मोठा असतो, खूप जास्त प्रमाणामध्ये असतो.
हो. म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात होता होता हा हो हो हीट असते ती वाढते. हो. बरोबर,
मग अशा वेळेला जर आपल्या बेडवर जर तण असेल तर बाष्पीभवनाचा वेग देखील त्या ठिकाणी मंदावतो.
थांबवू शकतो.
मग आपल्याकडे पाण्याची जरी कमतरता असेल तर त्या ठिकाणी तण असल्यामुळं आपल्याला आपल्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती वाढते.
बरोबर.
मल्चिंगचा जसं मी तुम्हाला म्हटलं, एक मल्च आपण सेंद्रिय पदार्थ आपण ज्या पद्धतीने टाकतो, अंतरतो, त्या ठिकाणी जसं मल्च काम करतं त्या ठिकाणी जसं हे जे आहे तण जे आहे मल्चिंगचं काम तुम्हाला त्या ठिकाणी करणार आहे.
हो, अंथरतो, बरोबर, ते करेल.
आता हे झालं आपल्या तिन्ही बहारामध्ये आपण कोणत्या वेळेला तण काढणं गरजेचं आहे, कोणत्या वेळेला तण ठेवणं गरजेचं आहे ही चर्चा केली.
हो,
दुसरी, आपण काही वेळेला ताण देतो, म्हणजे आपली बाग खाली झाली, बाग खाली झाल्यानंतर एक बेस्ट आपल्याला वेळ असते तणांचा बंदोबस्त आपल्याला आपण त्या ठिकाणी चांगला करू शकतो.
बरोबर, केला पाहिजे. बरोबर,
ज्या वेळेला बाग हार्वेस्ट होते, हार्वेस्ट केल्यानंतर आपली झाडं मोकळी झालेली असतात, त्यावेळेला पुढचा जो बहार धरायचा आपल्याकडे चार पाच महिन्याचा कालावधी असतो.
हो असतो,
मग त्या कालावधीमध्ये आपण तणनाशकाचा वापर करू शकता, आपण ट्रॅक्टरद्वारे तणांचं जे काही बंदोबस्त करू शकता, आपण तण जे आहे लेबर खुलं हा रेबर लेबर लावून पूर्णपणे तण जे आहे ते आपण काढून घेऊ शकता.
बरोबर. खुरपणी असेल, बरोबर, घेऊ शकतो.
म्हणजे हार्वेस्टिंग नंतरचा जो काही आपला काल कालावधी आहे ते बेस्ट आहे आपल्या तणांचं नियोजन करण्यासाठी.
हो, नियोजन करायचं.
दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आपण पानगळ करतो, पानगळ केल्यानंतर आपल्याला खतं वगैरे त्या ठिकाणी भरायचे असतात, म्हणजे आपण बहाराची सुरुवात त्या ठिकाणी करत असतो.
हो, द्यायचं, बरोबर, करतो,
त्यावेळेला एक आपल्याला वेळ असते की आपण पूर्णपणे जी काही आपली आंतरमशागत आहे ती आपण करू शकतो, पूर्ण करू शकते, हा खतापर्यंत पूर्णपणे आंतरमशागत करू शकतो, बेड चाळून घेऊ शकतो.
पूर्ण करायचं. म्हणजे पानगळी इकडे चालू झाली, खतं भरेपर्यंत आपल्याला ते सगळी कामं करून घ्यायची.
बेड ज्या वेळेला आपण चालतो त्यावेळेला तणांचं जे काही बिया आहे त्या आपण उघड्या होऊ शकतात आणि त्यावेळेला जे असलेले तण असेल ते देखील आपण त्या ठिकाणी काढून घेऊ शकतो.
बरोबर,
म्हणजे ते सर ह्या ज्या काही वेगवेगळ्या अवस्था आहेत किंवा बहारामधल्या जे काही आपण सांगितलं की वेगवेगळ्या स्टेजेस आहेत त्याच्यानुसार तण कधी ठेवायचं आणि कधी काढायचं हे शेतकऱ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे.
बरोबर. हा, हा निर्णय. यामध्ये एक अजून एक गोष्ट मला वाटतं इथं सांगणं गरजेचं आहे की पानगळीचं नियोजन केल्यानंतर, म्हणजे पानगळीची फवारणी केल्यानंतर आपल्याला मशागत करायची नाहीये, पानगळ चांगली झाल्यानंतर मशागत करायची.
बरोबर बरोबर.
जर पानगळीची फवारणी आपण केलेली आहे आणि मशागत करायला जाल तर कदाचित पानगळ होणार नाही.
नाही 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 त्या नाही नाही ते ना आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना तो अनुभव आहे त्या पद्धतीने शेतकरी करतातच.
हा, तर ती एक काळजी आपण घेऊ शकतो. हो, त्याबद्दल अनुभव आहे. हो हो,
म्हणजे पानगळ केल्यानंतर कधीच आपल्याला त्या ठिकाणी जमीन डिस्टर्ब नाही करायची.
करायचं त्या त्याच्या आधी.
त्यावेळेला आपल्याला पाणी द्यायचंय, आपल्याला त्याच्या आधी सात आठ दिवस आपल्या प्रक्रिया चालू होतात, त्यावेळेला या सर्व गोष्टी आपल्याला करून घेणं गरजेचं आहे.
बरोबर. निश्चितच शेतकरी बांधवांनो की आपल्याला कोणत्या पिकाच्या अवस्थेमध्ये तण काढायचे, कोणतं ठेवायचे याही विषयीचा या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन झालेले आहे. पिकाच्या बहार कोणता घेतलाय त्यानुसारही आपण नियोजन केलेले. आता राहिला विषय असा की तण काढणी करत असताना अतुल सरांनी ती काळजी सांगितली की साधारण तीन ते चार इंच उंचीवर आपण तण छाटायचंय, काढायचं नाहीये, त्याला छाटणी म्हणू शकतो किंवा कापणी म्हणू शकतो.
कापणी म्हणू शकतो, ग्रास कटरने आपण
म्हणजे मुळांना डिस्टर्ब करायचं नाहीये तणांच्या सुद्धा पिकासोबत, फक्त वरचं वरचं शेंडे मारायचे आणि बियाची अवस्था येण्यापूर्वी जर ते केलं तर ते संयुक्तिक राहील, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला तण वाढणार आहे.
तर खूपच खूप खूप संयुक्त राहील
आता याच्यात महत्वाचा विषय आला की आता खरोखर आपल्याला केमिकलनी तण नियंत्रण करायचंय किंवा कोणतं तरी रासायनिक नियोजनाने तण नियंत्रण करायचंय.
तण
परंतु यात अजून एक गोष्ट आहे अतुल सर, की तणनाशकाची निवड करत असताना काही तणनाशक सिस्टमिकली काम करतात, काही कॉन्टॅक्ट करतात, काही मुळाद्वारे पण करतात आणि काही फक्त पानाद्वारे करतात. तर त्या अनुषंगाने आपण कसं नियोजन करू शकतो त्याविषयी माहिती.
म्हणजे महत्वाचा मुद्दा तणनाश तणनाशकाच्या बाबतीत ते सर तुम्ही म्हटले आणि त्यातल्या त्या डाळिंब शेतकऱ्यांसाठी तो महत्वाचा मुद्दा काय आहे ते आपण जाणून घेऊया.
हो, सगळ्यात महत्वाचं.
शेतकरी बंधूंनो, डाळिंब पिकामध्ये जे आपण तणनाशक, रासायनिक तणनाशकाचा जो वापर करणार आहेत ती आपल्याला सिस्टमिक तणनाशक जी आहे, जी मुळाद्वारे काम करणारे आहेत ती वापरायची नाही, हे लक्षात घ्या.
हो, बरोबर.
आपल्याला कॉन्टॅक्ट जी काही तणनाशक आहेत त्याचा वापर आपल्याला डाळिंब शेतीमध्ये तणनाश तण नियंत्रणासाठी वापरायचा. आता याच्यामध्ये का असं म्हणतोय मी की जी तणनाशक मुळांद्वारे शोषून काम करतात, म्हणजे सिस्टमिक काम करतात, मेजॉरिटी मुळाद्वारे सिस्टमिक म्हणतोय मी, ती जर काम ती काम करतात अशी तणनाशक आपल्या डाळिंबाची जी मुळे आहे, पांढरी मुळे आहे, ती पण घेऊ शकते आणि त्या डाळिंबाच्या मुळीला सुद्धा तो प्रादुर्भाव करू शकतो आणि त्याचा इनडायरेक्ट परिणाम जो आहे तो डाळिंबाच्या पुढच्या भवि म्हणजे फ्युचर ते झाड जे आहे त्याची जी काही सायकल, पुढची सायकल आहे, साठ अन्न साठ आहे, त्याच्यावर बाधा येऊ शकते.
हो, ती पण घेऊ शकतो. बरोबर. पूर्ण झाडाची जी काही सायकल आहे आणि त्याच्यातला साठा, अन्न साठा बनणार आहे, त्याला बाधा येऊ शकते. हो
तर आपल्याला त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट तणनाशकाचा वापर करायचा आहे.
हो,
याच्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल पॅराकॉट डायक्लोराईड हे जे तणनाशक आहेत याचा आपण वापर करू शकतो.
हो,
हे कॉन्टॅक्ट तणनाशक आहेत, पानांवरती पडून ते त्याचं काम करतं.
संपर्क पद्धत
ज्या ठिकाणी याचा फवारा पडणार आहे त्याच ठिकाणी हे काम करणार आहे तणनाशक. याचा आता थोडंसं जे आपल्याकडे जर गाजर गवत किंवा काँग्रेस गवत जर जास्त प्रमाणामध्ये जर असेल तर हे तणनाशक थोडंसं त्याच्यावर चांगल्या प्रकारे काम करत नाही. तर त्या ठिकाणी आपल्याला असे तण जर जास्त असेल तर ते आपल्याला मजुरा करवी हा फुलोरा अवस्था येण्यापूर्वीच कापून घेणं गरजेचं आहे.
काढावं गरज.
दुसरं याच्यामध्ये ग्लायफोसेट जे फोर्टी वन पर्सेंटचं जे आहे हे देखील काम करतं, सिस्टमिक पद्धतीने काम करतं, पण शेतकरी बंधूंनो हे मुळाद्वारे काम करत नाही.
हो,
ज्या ठिकाणी पानांवर हे पडणार आहे पानाद्वारे ते त्या ठिकाणी ते काम करणार आहे आणि ते आपले तणांचा बंदोबस्त त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे करून घेऊ शकतो.
तिथंच काम
याच्यानंतर जे ग्लुफोसिनेट अमोनियम हे एक जे तणनाशक आहेत याचा देखील तुम्ही डाळिंब पिकामध्ये तण नियंत्रणासाठी वापर करू शकता. हे कॉन्टॅक्ट हे सुद्धा कॉन्टॅक्ट तणनाशक आहे, हे देखील ज्या ठिकाणी पडणार आहे त्या ठिकाणी हे काम करणार आहे. शेतकरी बंधूंनो, तणनाशक वापरताना आपण काही काळजी घेणं गरजेचं आहे. तणनाशक म्हणजे काय आहे, कोणताही हिरवा जो भाग आहे त्याच्यावर पडल्यानंतर ते त्या ठिकाणी त्याचं काम करणार आहे आणि ते जाळणार आहे.
जाळणार.
कदाचित तुम्ही तुमच्या बागेमध्ये जर बघितलं असेल तर तुम्हाला ज्या बागेमध्ये तुम्ही तणनाशक फवारलं आहे त्याच्यानंतर ज्या वेळेला तुम्ही पानगळ करता, पानगळ केल्यानंतर जी पालवी फुटते त्यावेळेला काही जे काही झाडं आहेत त्या झाडांची जे काही फांदी आहे त्या फांदीला जर पानं तुमची बारीक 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 जर पानं येत असतील तर त्या ठिकाणी तुमचं तणनाशकाचा प्रादुर्भाव झालेला आहे.
हो हो, बरोबर,
अशा ठिकाणी तुम्ही तणनाशक फवारताना तणनाशक तुमच्या त्या झाडाच्या फांदीवर पडलेला आहे, त्याच्यामुळं ती झाडाची जी पानं आहेत ती बारीक राहिलेली आहेत आणि ती परत सुधरत नाही, ती आपल्याला ती फांदी जी आहे ती आपल्याला कट करून टाका काढावीच लागते.
काढावं.
त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, तणनाशक डाळिंब बागेमध्ये फवारताना एक तर सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये ज्या वेळेला हवा कमी आहे त्यावेळेला फवारायची आहे. तुम्ही हुड लावून ते तणनाशक फवारा, जेणेकरून आपल्या बा म्हणजे जे काही झाडं आहेत, डाळिंबाचे झाडं आहेत, त्याच्यावरती आपली जी तणनाशक आपण जे फवारणार आहे ती उडणार उडणार नाही, ही काळजी घ्या. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे जो मगाशी मी सांगितला, जर फळांची अवस्था असेल त्यावेळेला तणांचा डिस्टर्बन्स तर आपल्याला करायचं नाहीच नाही, परंतु तणनाशक, केमिकल तणनाशक देखील अशा वेळेला तुम्हाला अवॉइड करायचे शेतकरी बंधू.
केमिकल सुद्धा.
अशा वेळेला जर तुम्ही तणनाशक जर वापरलं तर फळांवरती हंड्रेड पर्सेंट डाग येणार आहे. फळांना जो कलर यायचा आहे तो चांगला कलर त्या ठिकाणी तणनाशक वापरल्यानंतर येणार नाही.
धन्यवाद अतुल सर, अतिशय सविस्तर आणि अगदी मुद्देसूद आपण तणांच्या नियोजनाविषयी, डाळिंब शेतीमधलं जे काही महत्व आहे तर त्याविषयी आज आपण इथं बोललो. शेतकरी बांधवांना नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडेल याची मला खात्री आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि Agrostarच्या युट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Agrostarचं फेसबुक पेज असेल, इंस्टाग्राम असेल, तिथेही फॉलो करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणि या शेतीविषयीची जी काही माहिती आहे ती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा आणि डाळिंब शेतीविषयी आपल्याला अजून काय मार्गदर्शन हवंय तेही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून पुढील व्हिडिओमध्ये आम्ही प्रयत्न करू आणि आपल्याला डाळिंब शेतीविषयी किंवा इतरही पिकांविषयीची सविस्तर अशी माहिती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.